MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
मौजा पिसगाव येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी. मौजा पिसगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती निमित्त गावात रॅली काढण्यात आली. तसेच गावातील महिला व मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सदाशिव मिश्रा तर प्रमुख प्रवक्ता मार्गदर्शक श्री वृषभ राऊत सर उपस्थित होते. प्रसिद्ध प्रवक्ते श्री ऋषभ राऊत यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त करून उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती नंदा मेश्राम, सरपंच श्री सूरज बुटे, उपसरपंच प्रवीण येरमे, सदस्य सीमा येरमे, सदस्या श्री सुधाकर इंगोले, श्री प्रभाकर फुलभोगे, ग्रामपंचायत अधिकारी श्री घोडमारे सर, श्री कुमरे सर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सौ माया रस्से, ग्रामपंचायत सदस्या प्रताप ढोले, प्रकाश रस्से, देवानंद रस्से, पवन रस्से यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाला गावातील पुरुष व महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा चौधरी यांनी केले तर आभार प्रदर्शन पूनम रस्से यांनी केले. MAREGAON WARTA, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
पोराला त्यांचं पोरग कोण? सावित्रीबाई फुलेंचं डॉक्टर यशवंत डॉक्टर होता, तिकडे त्याचा दवाखाना होता. तो स्वतः एका अधिकाऱ्याकडे सर्जन म्हणून काम करत होता. त्या स्वतःच्या पोराला सावित्रीबाई फुलेंनी बोलवलं, सांगितलं की यशवंत, पुण्यामध्ये प्लेगची साथ आलेली आहे, गोरगरिबांच्या पोरांचा उपचार तुम्हाला करायचा आहे. कोरोना कसा होता तशी होती हे प्लेग, लागट साथ, याला झाला की त्याला, डॉक्टर पण हात लावायला तयार नाही. अशा वेळेस सावित्रीबाई फुलेंनी आपल्या पोराला बोलवलं आणि सगळ्या लोकांना स्वतःच्या खांद्यावर उचलू उचलू पोरांना नेलं. आणि अशाच एका पोराला नेता नेता सावित्रीबाई फुलेंना प्लेगची लागण झाली आणि सावित्रीबाई फुलेचं निधन झालं. डॉक्टर यशवंत त्यांचा पोरगा पण प्लेगच्या साथीमुळे मरण पावला.